नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 100 क्विंटल, जास्तीत दर 8128 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7962 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली आहे 1600 क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली 195 क्विंटल, जास्तीत दर 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7550 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी बघा आवक आलेली 100 क्विंटल, जास्तीत दर 7550 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस.